Audio Jungle.
आज राजुरी गावामध्ये राजुरी गावची सून मुंबई या ठिकाणी आहे आणि शशिकलाताई, तुम्ही जे ते खूप मताधिक्याने नगरसेवक पदावरती विराजमान झालात. यापूर्वी तुमचे पती रंगनाथ शेठ अ, नगरसेवक म्हणून त्यांनी अनेक वर्ष काम केलेलं आहे आणि राजुरीची सून ज्या वेळेला मुंबईमध्ये नगरसेवक होते त्यावेळेला काय सांगाल, काय भावना आहे तुमची?
स- सर्वात प्रथम सर्वांना जय महाराष्ट्र. आ, आत्ताच अ, ज्या नगरसेवक न- नवी मुंबईमध्ये ज्या निवडणुका झाल्या महानगरपालिकेच्या, त्याच्यामध्ये मी राजुरी गावची सून नवी मुंबईला, आ, तर मला राजुरी गावचा खूप अभिमान आहे आणि त्यांचे सर्वांचे मला आशीर्वाद लाभलेत, म्हणून मी त्या ठिकाणी एक नगरसेविका या पदावरती अ, बहुसंख्य मताने निवडून आले आणि राजुरी गावचा मला नेहमीच अभिमान असणार आहे.
अ, त्याचबरोबर हे राजकारणामध्ये अ, तुम्ही ज्या वेळेला आत्ता पडल्यात किंवा निव- निवडणुकीला सामोरं गेलं, परंतु अ, नाही म्हटलं तर अ, नव्याने पहिल्यांदाच तुम्ही लढल निवडणूक लढवत होतात, काय अनुभव होता या निवडणुकीचा तुमचा?
मला ही निवडणूक अ, नवीन नाही आहे, कारण मी दोन हजार पाचपासून ते दोन हजार सव्वीसपर्यंत मी नेहमी अ, लोकांमध्ये राहून काम केलेलं आहे. म्हणून मला निवडणूक आली आणि तेवढ्यापुरतं काम करायचं असं मला केव्हा जमलंच नाही. ज्या- जेव्हा माझ्यासमोर अ, जुईनगरमधील जनता असेल तर मी त्यांच्याबरोबर एक अ, नगरसेवकची अ, बायको म्हणून किंवा पत्नी म्हणून मी तिथे काम केलं नाही, एक मैत्रीण अ, याच पद्धतीने मी त्या ठिकाणी अ, अ, काम केलं. म्हणजे एखादे ग- गरीब व्यक्ती असेल तरी मी त्यांच्याबरोबर एक मैत्रिणीप्रमाणेच राहिले आणि त्याचा अ, मोबदला आज मला या ठिकाणी भेटलेला आहे.
अ, या ठिकाणी तुम्ही शिवसेना पक्षामधून लढलेला आहात आणि या ठिकाणी आत्ताही अ, गावाला ज्या आहे त्या निवडणुका लागल्या त्यामध्ये अ, उद्योजक दीपक शेठ कनसे, त्यांचा मित्रपरिवार कैलास शेठ किंवा अ, नाही म्हटलं तर सगळेच गावाला आहे. त्याच निवडणुकीच्या धामधुमीमध्ये तुम्ही गावाला आहेत. अ, त्याचबरोबर मुबारकबाई तांबोळी जे आहेत ते इथे गावामध्ये सक्रिय आहेत, अ, सचिन शेठ काळे आहेत. पण मला एक सांगा, हे सगळं तुम्हाला निवडणूक तिकडच्या उरकल्या आणि इकडं तुम्ही आलेला आहात, आता इकडं काय नेमकं तुमचं <laughs> पुढचं नियोजन काय असेल, काय सांगाल?
गावचं राजकारण तर जास्त मला काही माहीत नाहीये, परंतु हा योगायोग आहे आमचा इथे येण्याचा आणि या ठिकाणचं इथलं वातावरण पाहून नक्कीच स्मिताताई कंस यांचा विजय होणार आहे.
अ, या ठिकाणी रंगनाथ शेठ, अ, आपण जे ते नगरसेवक होतात आणि आता गावाला आल्यात, काय सांगाल?
सर्वप्रथम राजुरी गावातील सर्व ग्रामस्थांना माझा जय महाराष्ट्र. आपण जर आता बघितलं तर नवी मुंबई पालिकेच्या निवडणुका पार पडल्या, त्यातून अ, शशिकला औटी या ठिकाणी मोठ्या मताने निवडून आल्या. शिवसेना पक्ष म्हणजेच शिंदे साहेबांनी संपूर्ण महाराष्ट्रात जे काम केले ते आपले सर्वांचे आदरणीय असलेले एकनाथ शिंदे साहेब यांच्या यांना विश्वास ठेवून आपण जर बघितलं असेल तर गेल्या साडेतीन वर्षामध्ये शिवसेना पक्षाचे जे नेते आहेत ते एकनाथ शिंदे साहेब आणि इथे आपले पैठण तालुक्यामध्ये आपले सर्वांचे लाडके असलेले आमदार शरददादा सोनवणे याच्या यांच्या न- असलेल्या नेतृत्वाखाली किंवा त्यांच्या असलेल्या सर्व पाठिंब्यामुळेच या ठिकाणी राजुरी गावामध्ये आज शिवसेना पक्षाचे पंकज कनसे यांची पत्नी स्मिताताई कनसे यांना या ठिकाणी उमेदवारी अर्ज दिलेला आहे जिल्हा परिषदेचा. तर आपण जर गावचं वातावरण बघितलं तर या ठिकाणी एक तरुणाला संधी देणं आणि जो त्या ठिकाणी समाजामध्ये असतो, काम करतो, लहान थोरापासून सर्वांचं काम करतो, अशा व्यक्तीला उमेदवारी या ठिकाणी पक्षाने दिलेली आहे. आणि पक्षाने उमेदवारी दिल्यानंतर आपण जर बघितलं तर राजुरी गाव असेल, आणा असेल, बेल्हा असेल, या भागामध्ये गेली अनेक वर्षे पंकजचं असलेलं काम आणि ते काम नुसतंच नाही ब- बोलत तर आपण बघितलं असेल तर पिण्याचा मोठा प्रश्न या ठिकाणी आणे भागात होता, पठार भागात होता. त्या ठिकाणी टँकर पुरवणं, करोना काळात केलेलं काम आणि प्रत्येकाला वैयक्तिक केलेली मदत, हे असं मोठं कामाचा जो जोर जोड या ठिकाणी ह्या विकासाची जोड या इलेक्शनला आहे. त्यामुळे आजचं राजुरीचं वातावरण जर बघितलं तर आपल्या भागामध्ये प्रत्येक घरातला माणूस या ठिकाणी आज हजर असतो आणि या ठिकाणी याला पाठिंबा देतो. आणि त्यामध्ये आपण जर बघितलं तर समोर असलेले उमेदवार असतील, आपल्या गावचेच उमेदवार असतील, परंतु पंकजच्या कामामध्ये नंबर वन लागतो. त्यामुळे पंकजची प- पत्नी असलेली स्मिताताई हिला या ठिकाणी मोठ्या संख्येने म- निवडून यायला मला वाटतं काही अडचण येणार नाही. राहिला विषय पक्षाचा, पक्ष हा त्या ठिकाणी अतिशय जी जी मदत लागते, स- सामाजिक मदत लागते, राजकीय मदत लागते किंवा त्या ठिकाणी लोकांना विकास लागतो, त्यासाठी आपले तालुक्याचे आमदार असलेले आपला माणूस म्हणून त्या ठिकाणी पाठिंबा, संपूर्ण पाठिंबा या ठिकाणी आहे. मागच्या निवडणुकीमध्ये जर आपले बघितलं असेल तर राजुरी गावाने शरददादाला मोठ्या म- मताने या ठिकाणी निवडून दिलं होतं किंवा मतदान केलं होतं. त्याच धर्तीवर आज आपले राजुरी गावचे जे जे लोक या ठिकाणी तरुण वर्ग मोठ्या संख्येने होता, तो वर्ग संपूर्ण आज पंकज बरोबर आणि त्यांच्या सर्व पॅनल बरोबर आहे. आणि जे सुद्धा उमेदवार या ठिकाणी आपल्याबरोबर आहेत, ते पंचायत समितीला उभे आहेत हे आणि आपला जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या दोन्ही उमेदवार या ठिकाणी निवडून यायला मला वाटतं काही अडचण येणार नाही. आणि राहिला विषय या ठिकाणी प्रचाराचा, प्रचाराला आम्ही असेल, सर्व नेतेमंडळी असतील, मुंबईवरून अ, येणारे असतील, पुण्यावरून येणारे म- जे ने- नेतेमंडळी आहेत, सर्व या ठिकाणी प्रचाराला हजर राहतील आणि मोठ्या प्रमाणे लोकांना विकासाबरोबर घेऊन जाण्यासाठी आम्ही या ठिकाणी आव्हान करणार आहे आणि विकासाला मत द्या अशाप्रमाणे आम्ही आव्हान करून लोकांना या ठिकाणी मत मागणार आहे. आणि त्या मताचं शंभर टक्के सोनं होईल, कारण मत दिलेलं त्या ठिकाणी जो विश्वासाने आम्हाला मत देणार आहेत, ज्या पक्षाला मत देणार आहेत, त्याचा विश्वास या ठिकाणी आम्ही सार्थ करणार आहे असं आपल्याला या ठिकाणी सांगतो.
Audio Jungle.